माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आज इथून संपूर्ण देशातल्या सेल्फ हेल्प ग्रुपना 2500 कोटी रुपये रिव्हॉल्विंग फंडचं देखील वाटप मोदीजींच्या हस्ते होत आहे. 5000 कोटींचं आर्थिक सहाय्य केलं जाणार आहे. मला हे सांगायला आनंद वाटतो की देशातल्या 3 कोटी लखपती दिदीमध्ये महाराष्ट्रातल्या देखील 25-50 लाखांपेक्षा जास्त दिदी लखपती झालेल्या असतील, याचंही समाधान या महाराष्ट्राला आहे. लखपती दिदी सारखी क्रांतिकारी योजना प्रगत देशातल्या महिलांच्या सर्वांगीण विकासात पथदर्शी ठरेल यात शंका नाही. आणि म्हणून उमेद अभियानाच्या 64 लाख कुटुंब आणि 6.5 लाख सेल्फ हेल्प ग्रुप काम करतायत. आणि म्हणून आज 25,530 कोटींची बँक कर्ज आणि अभियानामार्फत 1818 कोटी एवढा समुदाय निधी देण्यात आला आहे. अनेक भगिनी पुढाकार घेऊन छोटे मोठे उद्योग करतायत. अमेझॉन, फ्लिपकार्ट अशा ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवर त्यांना बाजारपेठ उपलब्ध करून देण्यात येते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.